श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. चला तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत गोंदवले या गावी. गोंदवले हे गाव सातारा पंढरपूर रस्त्यावर साताऱ्यापासून सुमारे 64 किमी अंतरावर आहे. या ठिकाणी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा जन्म, वास्तव्य व देहवासना गोंदवले येथे झाली. तेथे त्यांची समाधी, निवासस्थान, त्यांनी स्थापन केलेले थोरले व धाकटे राम मंदिर, दत्त मंदिर, शनी मंदिर या वास्तू आहेत. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात जे विख्यात महाराष्ट्रीय संत होऊन गेले त्यापैकी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे एक होत. त्यांचा जन्म महाशुद्ध द्वादशी इसवी सन 1845 या दिवशी गोंदवले बुद्रुक या गावी झाला. हे गाव सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात असून ते सातारा पंढरपूर रस्त्यापासून 40 मैलावर आहे. गोंदवलेकर महाराज हे मोठे रामभक्त होते. त्यांनी असंख्य लोकांना व्यसने, दुराचार, दुराभिमान, संसाराची चिंता यापासून सोडवले. कौटुंबिक कलह मिटवून अनेकाचे संसार सुखाचे केले. गोरगरिबांना आधार दिला. दुष्काळग्रस्तांना कामापासून अन्न दिले. गोरक्षा, अन्नदान, नामजप यांना त्यांचे महत्त्व दिले. नामस्मरणातून प्रपंच आणि परमार्थ कसा साधावा याचे ज्ञान त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवले. 22 डिसेंबर 1913 या दिवशी गोंदवले मुक्कामी महाराजांनी देह ठेवला. तेथेच त्यांचे समाधी स्थान आहे. त्यांच्या पश्चात आजही गोंदवले या ठिकाणी सर्व भाविक मोठ्या संख्येने तेथे खूप प्रमाणात अन्नदान येतात. तेथे खूप मोठ्या प्रमाणात अन्नदान होते. तेथे गोशाळाही देखील पाहण्यासारखी आहे. तेथे निवासाची सुद्धा सोय आहे. तेथे जाणारे भाविक रामनामाचा जप करतात व ही सेवा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी अर्पण करतात. तर मित्रांनो, आज आपण भेटलो माण तालुक्यातील गोंदवले येथील ब्रह्मचैतन्य मठास. धन्यवाद. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. चला तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत गोंदवले या गावी. गोंदवले हे गाव सातारा पंढरपूर रस्त्यावर साताऱ्यापासून सुमारे 64 किमी अंतरावर आहे. या ठिकाणी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा जन्म, वास्तव्य व देहवासना गोंदवले येथे झाली. तेथे त्यांची समाधी, निवासस्थान, त्यांनी स्थापन केलेले थोरले व धाकटे राम मंदिर, दत्त.